महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. बातमी आहे अंगणवाडी ताईसाठी अत्यंत महत्त्वाची. स्वातंत्र्याच्या पूर्वसंध्येला महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समिती यांच्याकडून मोठी अपडेट आलेली आहे. काय आहे बातमी, पाहूया सविस्तर. तत्पूर्वी आपण आपल्या चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा व पुढील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे असेच लेटेस्ट अपडेट आपल्यापर्यंत येतील. महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समिती पंचवीस जानेवारी दोन हजार चोवीस, मंत्रालय मुंबई. प्रिय अंगणवाडी कर्मचारी भगिनींनो, सप्रेम नमस्कार. आज दिनांक पंचवीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी अंगणवाडी कर्मचारी कृती समितीच्या नेत्यांची माननीय सचिव महिला व बालविकास अनुपम कुमार यादव आणि महिला व बालविकास आयुक्त रुबल अग्रवाल व अन्य अधिकाऱ्यासोबत विस्तृत मीटिंग झाली. शासनाने अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्यासाठी पेन्शन योजनेचा अंतिम प्रस्ताव तातडीने तयार करण्याचे मान्य केले असून लवकरात लवकर प्रस्ताव मंत्रिमंडळात मंजुरीसाठी पाठवला जाईल असे सांगितले. तसेच कृती समितीच्या वतीने पेन्शन योजनेबाबत ठोस सुधारणा लेखी प्रस्ताव देण्यात आला. सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाप्रमाणे ग्रॅज्युटी देण्याचे मान्य केले. मोबाईल तात्काळ देणार. मिनी अंगणवाडी सेविकांना पूर्ण अंगणवाडी सेविका पदांचे आदेश त्वरित देणार. संप काळात कामावरून कमी केलेल्या कर्मचाऱ्यांना कामावर घेण्याचे मान्य केले. तसेच सर्व कारवाईचे आदेश मागे घेणार असे मान्य केले. संप काळात कोरोना काळातील राहिलेले दिवाळी व उन्हाळी सुट्टीमध्ये समायोजित करण्याविषयी सकारात्मक विचार करणार आहे. दहावी पास मदतनीसांना सेविकापदी थेट नियुक्ती देण्यासंदर्भात निर्णय घेण्यात आला आहे. वरील सर्व विचार चर्चा सचिव आणि आयुक्त यांच्याशी झाली आहे. कृती समितीला ही चर्चा आशादायक वाटली. त्याचप्रमाणे महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी दिनांक पाच बारा दोन हजार तेवीस रोजी झालेल्या मीटिंगमध्ये दिलेल्या आश्वासनाप्रमाणे आशा सेविकांच्या मानधनात वाढीचा प्रस्ताव मंत्रिमंडळ बैठकीत आल्यानंतर त्यांचे अवलोकन करून अंगणवाडीच्या कर्मचाऱ्यांच्या मानधन वाढीचा विषय मंत्रिमंडळात मांडण्यात येईल. वरील परिस्थिती शासनाच्या सकारात्मक भूमिकेमुळे तसेच ग्रॅज्युटी व पेन्शनचा महत्त्वाचा निर्णय होत असल्याने अंगणवाडी कर्मचारी कृती समितीला आपला संप मागे घेत आहे. आजच्या बैठकीला M A Patil, add Nisha Shivkar, Shobha Shamim, Dilip Utane, Datta Deshmukh, Suvarna Talekar, Appa Patil, Smriti Irani, Madhuri Kshirsagar कृती समितीचे सदस्य उपस्थित होते. एम ए पाटील, दिलीप उटाणे, भगवान देशमुख, जयश्री पाटील, शोभा शमीम, कमल परुळेकर, जीवन.